नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं
मी जगन्नाथ माळी, राहणार पिंपरखेड, तालुका वडवणी, जिल्हा बीड. मनोज जरागे पाटील यांच्यावर एक गीत सादर केलेलं आहे, ते आपल्या समोर गात आहे. अरे टाकलाय पाऊल पुढे गड्या, नाही माघारी घेणार, नाही माघारी घेणार. हक्क मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार, हक्क मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार. तुम्ही लागू नका नादाला, पर हायर मराठ्याच, या मनोज रावाच काळीज हायर वाघाच, या मनोज रावाच काळीज हायर वाघाच. आले किती येत गेले किती, नाही कोणाला भेणार, नाही कोणाला भेणार. हक्क मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार, हक्क मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार. एक मराठा लाख मराठा, त्याने जय घोष असा केला. एक मराठा लाख मराठा, त्याने जय घोष असा हो केला. मनोज रावाला पाताच वाटतय जसा शिवबाच्या जन्माला याला. मनोज रावाला पाताच वाटतय जसा शिवबाच्या जन्माला याला. विकाव नाही हो मनोज राव, नाही र रिश्वत घेणार. अरे इकाव नाही हो मनोज राव, नाही रिश्वत घेणार. हक मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार, हक मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार. भगवा हातात घेऊन संगे ठोकून ती छाती, मला मरण्याची वाटत नाही भीती, मला मरण्याची वाटत नाही भीती. शिवबाचे आम्ही हायत मावळे, सदा शिवबाचे राहणार, सदा शिवबाचे राहणार. हक मिळवून देण्यासाठी प्राण सुद्धा मी देणार, हक्क मिळवून देण्यासाठी.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.